किंवा अपक्ष उमेदवार दुसऱ्या पक्षाचा आहे, त्यांना भरला आहे, त्याला तिथनं डावलला आहे म्हणून भरला आहे असं नाही. जे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ज्याला जिथून डावललं की काय परिस्थिती आहे बघून कशा पद्धतीने, तेच आम्ही फक्त लढवण्याचा विचार आम्ही करत होतो आणि त्या पद्धतीनं आमचं ठरलं आणि म्हणून आम्ही आज हा मेळावा केला.
तुम्ही भाषणामध्ये बोलताना आव्हान दिलं, नेमकं कुणाला आव्हान होतं?
भाषणामध्ये बोलताना जे आव्हान दिलं, जे निष्ठावंतावरती अन्याय करतात त्यांच्यासाठी, हे कोणा एकट्यासाठी नव्हतं. कारण आपण बघितलं असेल कशा पद्धतीनं बऱ्याचशा वक्त्यांनी इथं भाषणामध्ये सांगितलं की पक्षामध्ये कशा पद्धतीनं कार्यकर्त्यावरती अन्याय होतो. मला वाटतं जी काही दुय्यम फळी आहे त्या फळीमध्ये नेत्याच्या आडून जे कोणी हे कृत्य करतं हे त्याच्यासाठी निश्चित बाहेरची तर नसतील, पक्षातलीच आहेत. पण घरातलं भांडण आहे, मी मगाशी माझ्या भाषणात सांगितलं, घरातला पक्ष हा माझा घरच आहे, हे घरातलं भांडण आहे. ज्याला हे समजायचं होतं त्याला ते समजलं. त्याच्यामुळं मला वाटतं तुमच्या माध्यमातून तेवढी पोचपावती त्याला बाद झाली.
या संदर्भात तुम्ही कधी आमदारांशी
नाही, माझं या संदर्भात आमदार साहेबांशी कुठलंही बोलणं झालेलं नाही, कारण त्यांचं माझं बोलणं या विषयात राजकीय कुठल्या ह्याच्यात झालं नाही. निश्चित येणाऱ्या काळामध्ये जर त्यांचा काय निरोप आला जिल्हा प्रमुखांकडं, जिल्हा प्रमुखांचा आला तर आहेत सगळे पदाधिकारी आहेत, आम्ही ठरवू.
तुम्ही पुढाकार नाही घेतला का आमदार साहेबांकडे जायचं या संदर्भात? की आता कार्यकर्त्यांवर जो अन्याय होतोय या संदर्भात तुम्ही नाही पुढाकार घेतला?
हां, नाही, हे कानावर घातलंय ना, हे कानावर घातल्यानंतर मार्ग निघाला नाही म्हणूनच आहे ना. हे वैयक्तिक धनंजय सावंतवरती काहीच अन्याय नाही.
दादा, एवढ्या मोठ्या संख्येनं आपण शिवाजी या ठिकाणी एकंदरीत जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात उठाव आणि पाहायला मिळतो. उपमुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालेलं आहे का?
मला वाटतं माझं या संदर्भात आमच्या कुठल्याही, बरोबर ना सर, आमचं कुठल्याही नेत्यांशी बोलणं झालेलं नाही.
नाही, ते काय म्हटलं?
समझोता होण्याची काही शक्यता आहे का? आज काय वाटतं तुम्हाला?
आजच्या बैठकीमध्ये एक सूर पाहायला मिळाला. शेवटचे 3 दिवस बाकी आहेत, सुबुद्धी यावी, सगळं होणारं नुकसान टाळावं, हे काय संकेत आहेत का दोन्ही एकत्र येण्याचे?
हे दोन्ही एकत्र येण्याचे संकेत असं म्हणता येणार नाही. प्रत्येकानं आपापली भावना व्यक्त केली. घर फुटावं ही इच्छा कोणाचीच नसते. त्याच्यामुळं कसं आहे, जो चुकत नाही तोच बोलतो. त्याच्यामुळं मला वाटतं आमचे सगळे पदाधिकारी त्या हिशोबाने बोलले असते.
धनंजय सावंतांची काय भावना आहे पुढच्या 3 दिवसासाठी?
धनंजय सावंताची हीच भावना आहे, माझ्या कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यावी. धनंजय सावंतनं उठाव केलाय, धनंजय सावंत लढणार आहे, लढणार आहे.
तुम्ही जे उमेदवार उभा केले पंचायत समितीला 27ला काय गुंतवणूक आहे?
मला वाटत नाही.
हा मग.
आज तरी मी ठामच आहे.
27.
आज 27ला ठाम राहील मी. पण मी मगाशी माझ्या भाषणात पण सांगितलं की मी माझ्या उमेदवारांचा अगोदर आम्ही आमच्या उमेदवाराचं बघू ना, तिथं आमचा उमेदवार काय पद्धतीनं बाबा पुढे जातोय, त्या हिशोबाने आम्ही निर्णय घेऊ.
Yes, okay.
Thank you.